माजलगाव धरणाची सध्याची मोठी अपडेट समोर आलेली आहे. माजलगाव धरण जे आहे ते पूर्ण क्षमतेने भरल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण माजलगाव धरणामध्ये इतर ठिकाणाहून येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये जर पाहिलं तरी ही पाण्याची आवक सध्या 80,000 क्युसेसपेक्षा अधिक वेगाने असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण कडा, आष्टी, बीड या ठिकाणी झालेल्या 24 तासापासून मुसळधार पावसामुळे सिंदफणा नदीपात्र, बिंदुसरा नदीपात्र तसंच उपळी नदीपात्रला महापूर आल्याची परिस्थिती आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्याचमुळे माजलगाव धरण हे पूर्ण क्षमतेने भरल्याचं आपल्याला आता पाहण्यास मिळालेलं आहे. गेल्या 24 तासापासून माजलगाव धरणातून कधी 9 दरवाजामार्फत तर कधी 11 दरवाजामार्फत, सध्या 10 दरवाजामार्फत 71,245 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. हा विसर्ग गेल्या 10 तासापासून कायम आहे. माजलगाव धरणामध्ये आणखी पाण्याची आवक वाढली तर ह्या विसर्गामध्ये देखील वाढ केली जाईल असं देखील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे सिंदफणा नदीपात्र व गोदावरी नदीपात्रालगत असलेल्या गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देखील अधिकाऱ्याकडून देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ह्या ठिकाणच्या गावांना संबंधित प्रशासनाचे अधिकारी वेळोवेळी भेट देत असल्याचं देखील आता सांगितलं जात आहे. माजलगाव धरण पूर्ण क्षमतेने भरलं आहे. त्यामुळे माजलगाव धरणाच्या 10 दरवाजामार्फत सध्या पाण्याचा विसर्ग देखील 0.50 मीटरने इतका करण्यात आल्याचं देखील ह्या अधिकाऱ्याकडून सांगितलेलं आहे. ह्यामुळेच माजलगाव धरणालगत असलेल्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन वेळोवेळी केले जात आहे. माजलगाव धरणामध्ये बिंदुसरा, सिंदफणा व उपळी नदी पात्रातून खूप मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक सुरू असल्याचं देखील सांगितलं जात आहे. सध्या माजलगाव धरण पूर्ण क्षमतेने भरलं असून माजलगाव धरणातून 10 दरवाजामार्फत पाण्याचा विसर्ग सुरू केला असल्याचं सांगितलं जात आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.